अहमदनगरमध्ये न मतदानाच्या एक दिवसाआधीच राडा, स्कॉर्पिओ अन कार्यालयही फोडलं, पोलीस फौजफाटा तैनात. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरूच असून चौथ्या टप्प्यातील मतदानासाठीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यासह अकरा मतदारसंघात चौथ्या टप्प्यात मतदान होत आहे आणि या मतदानाच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर रात्रीच खेळ चाले असाच प्रचार होताना दिसतो आहे. पक्षाचे नेते आणि पदाधिकारी घरोघरी भेटी देऊन कार्यकर्ते आणि मतदारांना बूथ केंद्रावर येऊन मतदान करण्याची विनंती करत आहेत आणि त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. मात्र मतदानाला एक दिवस बाकी असतानाच नगर शहरातील जुना वाद उफाळून आल्याने दोन गटात राडा झालाय. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. अहमदनगर शहरातील माजी नगरसेवक सचिन जाधव आणि सागर मुर्तडकर यांचे कार्यकर्ते एकमेकांविरुद्ध भिडल्याचं पाहायला मिळालं. जुन्या भांडणाच्या कारणातून झालेल्या वादामुळे वाहनाची आणि कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. दगडफेकीत सागर मुर्तडकर यांचे कार्यालय फोडण्यात आलं असून एक स्कॉर्पिओ वाहनाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. दोन्ही गटाच्या हाणामारीत स्कॉर्पिओ कारच्या पाठीमागील आणि समोरील काचा फोडण्यात आले आहेत. अहमदनगर शहरातील मंगलगेट परिसरात या घटनेनं तणाव वातावरण झालेलं असून वातावरणात तणाव आलेला असून तणावाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरासह संपूर्ण मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात आहे. त्यातच मंगलगेट परिसरातील राड्याची माहिती मिळताच या ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला असून पोलिसांच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.